जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील वाघाळे येथे चीन येथे झालेल्या एशियन रब्बी स्पर्धेत 18 वर्षाखालील गटात भारताकडून खेळणाऱ्या प्रणव विलास गावित यांचा वाघाळे येथे गावकऱ्यांच्या वतीने मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातल्या आदिवासी बहुल अशा वाघाळ्याच्या पाटील गल्लीत राहणाऱ्या प्रणवने आपल्या घरच्या विपरीत परिस्थितीत मात करत रब्बी खेळात अभिरुची दाखवत त्याने 18 वर्षाखालील गटात भारताकडून खेळण्यापर्यंत मजल मारली. लहानपणीच पितृछत्र हरपलेले असताना देखील या आदिवासी विद्यार्थ्यांनी चीनपर्यंत खेळण्यासाठी मारलेली मजल आदिवासी भागातील नवोदित खेळाडूंसाठी मार्गदर्शक असल्याने समाजातील सर्वच स्तरावरून त्याचे कौतुक होताना दिसून येत आहे. एशियन रग्बी खेळात देशाचे प्रतिनिधित्व करून देशात परतणाऱ्या प्रणव विलास गावित या खेळाडूच्या सत्कारबरोबर त्याला दिशा देणाऱ्या प्रशिक्षक खुशाल शर्मा, प्रणवची आई, कुटुंबीय, SS mission शाळेचे शिक्षक यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी प्रशिक्षक खुशाल शर्मा यांनी प्रणवला संधी मिळाल्यानंतर त्याने मोठ्या जिद्दीने प्रचंड परिश्रम घेऊन राज्याचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर केल्याचे सांगितले. आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष यशवंत पवार यांनी प्रणवचे कौतुक करत भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. देवरे यांनीही प्रणवच्या जीवनातील विविध प्रसंग सांगत त्याचे कौतुक केले. सुलतान पवार यांनी प्रणवच्या रग्बी खेळाची वाटचालीवर प्रकाशझोत टाकला. याप्रसंगी वाघाळे गावाच्या सरपंच सुषमा प्रवीण पवार, माजी पोलीस पाटील छोटू पवार, गटशिक्षण विस्तार अधिकारी जयंत चौरे, माजी पंचायत समिती उपसभापती संतोष साबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन चौरे, ग्रामपंचायत सदस्य हरी गावित, शांताराम गावित, शांताराम गांगुर्डे, भरत गांगुर्डे, दिलीप गावित, सुरूपसिंग गावित, धनाजी गायकवाड, प्रवीण पवार, हरी पवार, मोतीलाल गावित यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश चौरे, छोटू पवार यांनी केले. आभार प्रदर्शन योगेश गावित यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन योगेश गावित, महेंद्र गावित, अक्षय चौरे, किरण चौरे, रोहन गांगुर्डे, पप्पू गांगुर्डे, गणेश पवार, अजय गांगुर्डे, शिरीष कोकणी, अजय गांगुर्डे, आकाश गांगुर्डे, विकास गांगुर्डे, विशाल गांगुर्डे, शैलेश गांगुर्डे, अमोल गायकवाड, श्रीकांत पवार, प्रमोद गायकवाड, महेश गायकवाड, नितेश गायकवाड, प्रवीण पवार, सूरज पवार, तुषार गायकवाड, अतुल साबळे, राहुल गावित, प्रमोद गावित तसेच ज्येष्ठ नागरिकांमध्ये वसंत गांगुर्डे, दत्तू पवार, दगडू चौरे, महेंद्र गावित, छोटीराम गावित, काळू चौरे, ज्योतिराम गावित, देवराम गायकवाड, लक्ष्मण पवार, मकड्या पवार, संदीप पवार, भरत गावित, दिलवर चौरे, कैलास पवार, मांगड्या चौरे, नितीन गावित, राम गायकवाड, योगेश चौरे यांनी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.